नमस्कार मंडळी, मी रोही पवार तुमचं सासरकडच्या तिसऱ्या व्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत करते. तर मंडळी, सुरुवातीलाच अशी डायरेक्ट तयार अशी आहे. तर आम्ही सुरुवातीला चाललो आहोत लग्नाला. लास्टला जो व्हिडिओ झाला त्या व्हिडिओमध्ये मी घरी राहून काय करणार हा जर सर हा तर सर्वांनाच प्रश्न होता, पण तो प्रश्न तर मी क्लिअर केला गेल्या व्हिडिओमध्ये. तर तो व्हिडिओ बघून आपल्याच फॅमिली मेंबर्सनी काही ऑर्डर दिल्या होत्या, त्या ऑर्डर आम्ही कंप्लीट केल्या आहे. तो व्हिडिओ देखील आम्ही छोटासा केला आहे दोन दिवसापूर्वी. तर ती जी क्लिप आहे ती सुरुवातीला आपण बघूया. आणि लग्न जे आहे जे आहे ते माझ्या माहेरकडच्या साईडला आहे थोडं, म्हणजे तिथनं माझं माहेर जवळच आहे, त्यामुळे गेलो तर आम्ही दोघांनी असं ठरवलं की एक राऊंड तिथनं देखील मारून येऊ. तर चला बघूया सुरुवातीला तो अगोदरचा व्हिडिओ. तर मंडळी, आज मी खूप खुश आहे कारण आपल्याला फर्स्ट ऑर्डर मिळाली आहे आणि ज्यांनी कोणी ऑर्डर दिली आहे तर त्यांचे मनपूर्वक आभार सुरुवातीला. आणि त्यांचं नाव आता मी या ठिकाणी घेऊ नाही शकत कारण त्यांचं एक प्रायव्हसी म्हणून मी बोलू नाही शकत त्यांची नावं, पण ज्यांनी ऑर्डर दिली आहे त्यांचे मनपूर्वक आभार.
लागत नाही कैची. कैची एक चांगली घ्यायला लागणार.
हम्म?
कैची पण
त्याची पण गेल्या वर्षीचीच आहे.
मग सगळं हे करायचं म्हटलं तर आपल्या वस्तू पण सगळ्या व्यवस्थित हव्या.
व्यवस्थित हव्यात. चला पटकन द्या, राजापूरला चाललोच आहे मी, तिकडे कुरिअर करतो जाऊन लगेच.
तर मंडळी, अशा प्रकारे आपलं पॅकिंग होऊन सक्सेसफुली ऑर्डर आपली डिलिव्हर देखील झाली आहे. आणि आता तुम्ही व्हिडिओ तो बघेपर्यंत आम्ही आता पोहोचलो आहे शेडेमध्ये आणि शेड्यामध्ये पोहोचलो म्हणजे लग्न आहे तिथेच पोहोचलो आहे. आणि तिथे पोहोचल्याच्या नंतर आता तिकडे बघू शकता माझ्यासोबत हे देखील आहेत, फोनवर जरा बोलत आहेत म्हणून मग म्हटलं आपण व्हिडिओ चालू करूया. तर आता हे लग्न आपण अटेंड करू, नंतर मग पुढे जाऊया, आईला भेटूया आणि लगेच घरी जायला निघूया. चला.
कॉंग्रॅच्युलेशन.
तर मंडळी आपण आता पटकन आहेर देऊन आता आलो आहेत आपल्या म्हणजे माझ्या घरी.
बरं झालं आपण फेब्रुवारीत केलं.
काय होय, लय गरमी पण होती आणि गर्दी पण होती तिथे, त्यामुळे लगेच आपण निघालो आहेर देऊन.
बघितलंस ना गरमी किती? हा
तर आता ह्या कोणाचं गे? तर आई इकडे बघू शकता जेवण करताय. आई घे आई, मी जास्त वेळ नाही थांबणार आहे.
बोल.
आम्ही आता इकडे लग्नासाठी इलेलो म्हणून इला. तर आता
भाकरी खाणी जा ये.
काय केलं भाकरी सोबत? आ
भाकरी सोबत काय मच्छी आहे, मच्छी.
आपल्या घरची आहे की खाडीतली? घरची म्हणजे खाडीतली.
खाडीतली खाडीतली हा.
हा मग चालत एक भाकरी खाईन जाय. आणि काय काय
चल, जास्त वेळ नको, जास्त वेळ नाही काढायचा आहे, पुढे काम आहेत.
काम आहे. तर जाताना ही साठं तर आपण घेऊनच जाऊया. जावयांना तर देणारच आहे. जावई खुश बघा, पाटी
हम्म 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 हम्म.
खुश बघा किती, बॅग पण काढली नाही.
चल, जास्त वेळ थांबायचं नाही.
ठीक आहे चालेल. तर आई आता पॅकिंग करेल, ह्याची करेल की आता केलेली आहे काय माहित नाही, पण मस्त साठं घातलं नाही. बघू आता किती देते आई, दाखवेनच तुम्हाला. तर चला आधी जा जाऊया, खाऊया, पेटपूजा करूया आणि नंतर मग घरी जा जाऊया, कारण घरी पण खूप काम आहे.
कुठला मावा कुठला आहे मावळा?
काय माहिती, आमच्या खाडीतलं एवढं माहित आहे, पापलेट सारखं दिसतंय.
खाडीतला आहे.
हम्म. गाई काय आहे या? कानोशी की बानोशी?
<laughs>
मला ते ऐकायला कमी येत होत.
खा खा, मी सोडलेला आहे नॉनव्हेज माहिती ना.
होय,
आता मंडळी विचारेल मी का खात नाही, सांग.
हे खात नाही कारण हे थोडे डायटिंग वरती आहे. नाव पुरतं.
चल चल पटकन आवर.
हा, जाऊया घरी डायरेक्ट.
साठ साठ
हा, साठ घेऊन घरी जाऊया,
साठ पाहिजे.
साठ घेऊन घरी जाऊया. चला, मी पटापट खाते. खाताना बोलूच नसतं बोलताना तुम्ही. तर मस्तपैकी आता भाकरी खाल्ली आणि भाकरी खाऊन आता आम्ही निघालो. तर त्याआधी इकडे बघू शकता आईने काय दिलंय. का आईने किती काय काय दिलं नाही.
याला भरपूर आहे
आंबे, परत ह्याच्यात आमरस आहे, ह्याच्यात आमरस आहे आणि परत ही साठ आणि आ
का गं? पॅकिंग बिकिंग भारी केलं नाही.
मस्त केलंय ना कटिंग वगैरे.
हम्म.
हम्म.
आणि त्यात काय काय
ह्याच्यात काय माहितीये काय? ह्याच्यात तांदळाचे पापड, म्हणजे कुरड्या म्हणतात की ते पापडच बोलतात.
तांदळाचे पापड,
पेण्या पेण्या.
फेने. हा, फेने पण
फे फेनी माहिती आहे मला. <laughs> माहिती ना, बोंडवाची फेनी, बोंडूची. दाखव.
मला फेने पिक्चर माहित आहे.
हो काय, दाखव. हम्म. ओके, चला चला चला, आता पिशवीत भर, पटकन निघूया, उशीर होतोय आपल्याला.
चला
ओके, इथेच इथेच निरोप घ्या.
चला, आईला बाय बाय करूया. चल बाय बाय.
हा माहितीच संस्कार.
मग काय,
चला <laughs> चल लवकर
तू नको येऊ वरती, तुझा पाठी आता. बाबांका सांग.
चला, बाय बाय.
तर मंडळी आता निघूया. आता बघू शकता इकडे ते गा गाडी काढायला गेलेत आणि पिशवी देखील जड आहे. तर आता थेट भेटूया आपण आपल्या घरी. चला तर मंडळी आता आम्ही घरी आलोत आणि खूप गरम होत आहे, असं वाटतं की पाऊस देखील पडेल आणि वैताग पण खूप आलाय गरमीमुळे. तर घरी आलो तर थोडीफार कामं तर करावीच लागणार. तर सुरुवातीला आधी संध्याकाळचा कचरा काढूया आणि बाकी नंतर मग कामं करूया. तर चला सुरुवातीला आधी कचरा काढूया. तू कचरा काढायला? हा बाबू, हे तोंडात नको टाकू, चल.
बारकी खंय गेला माझा बारके खंय गेला बेटा? कपडे काढायला सांग गेला सगळे ना मरू दे तिथं.
कचरा काढायचा म्हणून हे आता आपण वरती करतोय. नेहमी आणून इकडे टाकले जातात कारण हे सुकवायचे असतात आपल्याला. हे जर सुकले तसेच इकडे पण सुकवून ठेवलेले आहेत, पिशव्या बघू शकता इकडे. ते आपण आत्ताच आणलेले आहेत, त्या सुकत घालायचे तिकडे. अशा रोज सुकत घालून काढावे लागतात कचरा काढताना, एकत्र गोळा करून. काय करतो बाबू तू? चहा ठेवलाय थोडा चुलीवरती, आता चहा चुलीवरचा पिऊया आणि मग परत आपल्या पुढच्या कामाला लागूया. बाबू ये इकडे ये. ती बघ, ती बघ कशी पकडा.
चहाला उकळ येईपर्यंत आईने फणस खाली काढून ठेवला होता, तो फणस वरती आणला. फणस वरती आणलाय तो आता थोड्या वेळाने घरातली सर्व कामं आटपून, म्हणजे जेवणाची संध्याकाळची कामं आटपून नंतर प्लॅन आहे की फणसाचे गरे तळायचे, तर ते तळून ठेवणार आहोत. तर आधी सुरुवातीला चहा पिऊया.
तरी काय नाही डोळ्यात हिर बिर लावील का काय कर वाढवून फिरवताना.
तर मंडळी फणस तर फोडलाय, पण नाम लिया और शैतान हाजीर. देखो बारिश गिर रहा है अभी. तर लाईट पण नाही, त्यामुळे आता प्लॅन
सकाळी
उद्या सकाळी होईल बहुतेक, आता नाही होणार. पाऊस पण
हा असा काय हा असा काय करतोय बल्ब?
कोण
हा बल्ब कसा काय करतोय?
तो डीजे चालू आहे.
चावी घे,
<laughs>
चावी घे.
आणि तू का भिजली?
मी धावपळ केली जरा. काजू वगैरे माहित आहे ना आपण मगाशी थोडेसेच काजू भरलेले, एका साईडला काजू होते, परत तिकडे लाकडं वगैरे पण होती अशी चुगडी, ती म्हणजे बंद करायची होती, प्लास्टिक वगैरे घालायचं होतं, त्याच्या धावपळीत भिजले.
पहिला पावसाचा आनंद.
गावचा.
सासरकडचा सासरकडचा पहिला पाऊस ना.
होय. तर मंडळी उद्याच करणार होतो, काळोख असल्यामुळे लाईट गेली आहे म्हणून, पण आता गरे पण काढलेले होते, कारण उद्या जर करतोय तर हे गरे पिकले पण असते आणि कडवट पण झाले असते, कारण लाईट नाही, फ्रीजमध्ये आपण ठेवू पण नाही शकत. आणि इकडे बघू शकता लाईटीचा पण जुगाड केलाय. आणि इकडे आई आता मला कापून देत आहे.
लाईट आली की काय?
आली.
लाईट आली वाटतं.
कुरकुरीत आहे,
कुरकुरीत आहेत.
पाऊस पण गे-, पाऊस पण गेला
आरू दाखव इकडे. हे बघ, आरू खाताय, सुरुवात केला.
कुरकुरीत आहे.
खाऊ नका. कुरकुरीत. आरू म्हणते कुरकुरीत आहेत.
आणि पाऊस पण गेला, पाऊस पण गेला.
हम्म पाऊस आला होता, असा झलक दाखवला.
लाईट पण आली,
हम्म आली लाईट. चला आता हे किती वेळ लागेल याला?
हम्म.
पाऊस पण गेला, लाईट पण गेली.
बारा वाजते, बारा साडेबारा वाजते.
हा
हे तळेपर्यंत साडेबारा एक वाजतील. तर व्हिडिओ मी उद्या सकाळीच संपवेन. तर आधी सुरुवातीला मी प-, पटापट हे तळून घेते पटकन आणि उद्या सकाळी व्हिडिओ एंड करते.
मंडळी, दुसरा दिवस तर उजाडलाय आणि बघू शकता आपले तळलेले गरे देखील रेडी आहेत. म्हणजे ते रात्रीच तळले मी पूर्ण काळोखातच, नाही लाईट येत जात होती, हा <laughs> काळ पूर्ण काळोखात नाही, लाईट येत जात होती. तर गरे तळले आणि त्याच्यानंतर काही ऑर्डर्स होत्या आपल्या, हे बघू शकता काजूच्या. आणि काजूच्या ऑर्डर्स बरोबरच काही लोकांनी आम्हाला असं विचारलेलं की तळलेले गरे पण मिळतील काय, आणि त्याच्यासोबतच आंब्याचं साठ देखील मिळते मिळेल काय. तर तळलेले गरे मी ता-, काल तयार केले, ते आता पॅकिंग देखील केले. तर कोणाला असंच काजू, काजू किंवा तळलेले गरे किंवा आंब्याचं साठ पाहिजे असेल तर तुम्ही माझ्या ह्या स्क्रीनवर दिसणाऱ्या कॉ-, कॉन्टॅक्ट नंबरवर व्हॉट्सअप करू शकता आणि मागवू शकता. आणि आता ही जी आमची ऑर्डर आहे ती पूर्ण आम्हाला आता डिलिव्हर करायची आहे, तर त्यासाठी आता हे, अ, कामावरून आल्याच्या नंतर निघतीलच. पण आता आजचा व्हिडिओ खूप मोठा झाला आहे, तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा कमेंट करून. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय बाय.